पाहू शकता मी पाच ते सहा लिंब ताजी ताजी घेतली आहेत आणि पाण्याने, खळखळ पाण्याने स्वच्छ अगदी धुवून घेतलेली आहेत. आणि आपल्याला हे लिंब छान कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे आहेत की जेणेकरून त्याला बिलकुल पाणी राहिलं नाही पाहिजे या लिंबांना. मस्त असे लुसलुशीत आणि ताजे ताजे लिंब दिसत आहेत. तर कोरड्या प्लेटमध्ये मी हे लिंब ठेवली आहेत. त्यानंतर स्वच्छ धुतलेली सुरी आपल्याला घ्यायची आहे आणि त्यानंतर आपले लिंब हे कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे एका लिंबाच्या लिंबाच्या मी चार फोडी करून घेतल्या आहेत. तर पाहू शकता सर्व लिंबाच्या आपण चार चार फोडी करून घेतल्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला हे जे बिया असतात ना लिंबामधल्या, त्या सर्व काढून घ्यायच्या आहेत, कारण खाताना आपल्याला त्या बिया जर लागल्या तोंडामध्ये तर त्याची चव कडवट अशी लागते. त्यामुळे शक्यतो सर्व बी बिया तुम्ही काढून घ्या. हे पहा, अशा प्रकारे सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता पूर्ण लिंबाच्या फोडीच्या मी बिया काढून घेतल्या आहेत. हे पहा, सर्व बिया मी काढून घेतल्या आहेत. तर चला मग यापुढची प्रोसिजर आपण गॅसवर करूयात. हे पहा, मी गॅस चालू केला आहे आणि त्यावर कढई ठेवली आहे. त्यानंतर अशा प्रकारे लोखंडी स्टँड आपल्याला त्यावर ठेवायचे आहे आणि साधारणतः एक ग्लास आपल्याला यामध्ये पाणी टाकायचे आहे. त्यावर अगदी स्वच्छ धुवून घेतलेली, कोरडी करून घेतलेली आपल्याला चाळणी ठेवायची आहे. आणि या चाळणीवर आपल्याला आपल्या या लिंबाच्या फोडी केल्या होत्या आणि त्या स्वच्छ करून घेतल्या आहेत, आपण बिया काढून घेतलेल्या आहेत. तर या लिंबाच्या फोडी आपण या चाळणीवर ठेवणार आहोत. सर्व व्यवस्थितशीर आपल्याला जवळजवळ ठेवायचे आहेत. तर पाहू शकता आपल्या पाण्याला पण उकळी फुटत आहे.
सर्व फोडी आपण या चाळणीमध्ये ठेवल्या आहेत. आता पाण्यालाही आपल्या उकळी फुटली आहे. हे पहा, अगदी पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला या फोडी वाफलून घ्यायच्या आहेत. तर वीस मिनिटांमध्ये या फोडी छानपैकी पाण्याच्या वाफेवर शिजल्या जातात आणि उखड म्हणजे शि उकडल्या जातात. तर पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपण चेक करूया की आपल्या फोडी उकडल्या आहेत की नाही. हे पहा, पंधरा ते वीस मिनिटं आपले कंप्लीट झाले आहेत. तर आपण आता चेक करणार आहोत की आपल्या फोडी उकडल्या आहेत की नाही. तर हे पहा, पाहू शकता आपल्या फोडी छानपैकी उकडल्या आहेत. तर आपण ह्या फोडी आता काढून घेणार आहोत. हे पहा, आपल्या फोडी छानपैकी जवळून पाहू जवळूनही पाहू शकता आपल्या फोडी छानपैकी उकडल्या गेल्या गेल्या आहेत आणि आता आपण ह्या काढून घेणार आहोत. कढईतील पाणी मी फेकून दिले आहे आणि आपली कढई आता पुन्हा आपण गॅसवर ठेवणार आहोत. तर पाहू शकता त्यातले पाणीही पूर्ण आटून गेले आहे आणि कोरडी झाली आहे. तर त्यामध्ये आपण हे जे वाफवलेले फोडी होत्या लिंबाच्या त्या आपण घालणार आहोत. त्यामध्येच एक वाटी आपण साखर घालणार आहोत आणि हे आपण मिरची पावडर घालणार आहोत. ही बेडगी मिरची पावडर आहे, लाल कलर येतो छानपैकी आणि आपल्या या पदार्थाला चवही खूप छान येते. त्यामुळे एक चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला मीठ घालायचे आहे आणि छानपैकी आपल्याला हे डबल शिजून घ्यायचे आहे या साखरेच्या पाकामध्ये. मी तुम्हाला मी काय करतेय, मी कोणता पदार्थ करतेय हे मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं नव्हतं, पण मी आता तुम्हाला सांगणार आहे की एवढ्या स्वच्छतेमध्ये मी जे का केलं, व्यवस्थितशीर लिंब धुवून घेतले, त्यानंतर व्यवस्थितशीर कट करून घेतले, त्यामध्ये पाण्याचा अंश थोडा पण राहिला नाही पाहिजे हे मी तुम्हाला सांगितलं होतं. तर याच्यासाठी की आपण करणार आहोत लिंबाचे गोड लोणचे, की जेणेकरून हे आपल्याला उपवासाला सुद्धा खाता येणार आहे. आणि पाण्याचा अंश याच्यासाठी मी सांगितलं नाही की पाणी थोडे पण जर राहिले आणि जर या फोडींना जर लागले किंवा राहिले तर हे लोणचे खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण जेव्हा लोणचे करतो कोणत्याही प्रकारचे तर शुद्धतेमध्येच आपण ते करतो. त्यामुळे यामध्येही आपण एकदम स्वच्छतेमध्ये आपण हे लिंबाचे लोणचे करणार आहोत. तर पाहू शकता या साखरेचा पाक झाला आहे आणि तो आपण पंधरा ते वीस मिनिटं छान शिजवून घेणार आहोत. यातील थोडे पाणी आपण आटवून घेणार आहोत. तर हे लोणचे आपण उपवासाला किंवा इतर कधीही खाऊ शकतो. उप उपवासासाठी अतिशय उत्तम असे हे लोणचे होणार आहे. एखाद्या वेळेस जर आपण फराळ करताना दही किंवा काही नसले तर आपण त्यांना आपण या प्रकारचे लोणचे खाऊ शकतो. अगदी टेस्टी हे लोणचे तयार होतात. आता काही नाही, बस आपल्याला यातील या साखरेतील जो पाक झाला आहे तो थोडा आटवून घ्यायचा आहे आणि अगदी स्वच्छ बरणीमध्ये थंड झाल्यानंतर पूर्णपैकी रूम टेम्परेचरला आल्यानंतरच आपण हे काचेच्या बरणीत भरून घेणार आहोत. हे पाणी आपले साखरेचा पाक हा थोडासा आटला आहे. या स्टेजलाच आपल्याला बंद करायचे आहे गॅसची फ्लेम. लोणचे तयार झाले आहे. आपली महाशिवरात्र येत आहे, त्यामुळे मी अशा प्रकारचे लोणचे तयार केले आहे. तर तुम्ही उपवासाला छानपैकी हे लोणचे सर्व करू शकता. हे आपले रेडी झाले आहे इन्स्टंट खाण्यासाठी लोणचे. तुम्हाला या लोणच्याची रेसिपी जर आवडली असली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.